नमस्कार मित्रांनो, आपल्या Maharashtra Brief या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आज आपण हिमालयाच्या कुशीत दडलेल्या एका रहस्यमय तलावाची सफर करणार आहोत. तो तलाव म्हणजे चंद्रताल तलाव, ज्याला मून लेक म्हणूनही ओळखले जाते. चंद्रताल तलाव समुद्रसपाटीपासून तब्बल चौदा हजार शंभर फूट उंचीवर आहे. बर्फाच्छादित पर्वतरांगांनी वेढलेला हा तलाव निसर्गाच्या सौंदर्याचं अप्रतिम उदाहरण आहे. पण या तलावाचं एक वैशिष्ट्य सगळ्यांना थक्क करून टाकतं. लोककथेनुसार या तलावात जर कोणी दगड फेकला तर तो तलावात बुडत नाही, उलट काही वेळाने परत किनाऱ्यावरच येतो. स्थानिक लोक म्हणतात की हा तलाव दैवी शक्तीने संरक्षित आहे, त्यामुळे तलावात दगड मारणं हे देवतांचा अपमान मानलं जातं. पर्यटकांनाही कडक सूचना दिल्या जातात की कुणीही पाण्यात काही फेकू नये. वैज्ञानिकदृष्ट्या काही लोक सांगतात की तलावाच्या तळाची रचना, वाऱ्याचा दाब आणि पाण्याची प्रवाही यामुळे दगड आत टिकत नाही. पण याचं अचूक उत्तर अजूनही मिळालेलं नाही. इतकंच नाही तर या तलावाबद्दल अनेक दंतकथा आहेत. असं म्हणतात की पांडवांपैकी युधिष्ठिर स्वर्गारोहणाला जात असताना याच ठिकाणी थांबले होते, म्हणूनच हा तलाव पवित्र तीर्थस्थान मानला जातो. आजही हजारो प्रवासी या तलावाला भेट देतात. तलावाच्या निळसर पाण्यातील शांतता आणि त्याचं रहस्यमय वर्तन प्रत्येकालाच मोहून टाकतं. पण खरं कारण निसर्गाचा खेळ आहे का, की अदृश्य दैवी शक्तींचं अस्तित्व, हे कोडं आजही अनुत्तरित आहे. मग मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? चंद्रताल तलाव दगड परत का फेकतो? तुमचे विचार आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.